आहे. संग्राम बावरिया गुरु जोडीचे चालक आहेत सखाराम खोंदल. जोडी दुसऱ्या मागासाठी फिरलेले आहे. पब्लिक कासावडकर मागे सरकून उभा राहा. जंगम साहेब जरा मागे सरकून उभा राहा. जोडी तिसऱ्या मागासाठी परत फिरलेले आहे. कोणी बाहेरून दंगा करू नका, कोणी बाहेरून दंगा करू नका.
ए बंगाळे मागे सरकून पहा, मागे सरकून.
सर्वांनी मागे सरकून उभा राहा. समीर पाटील याचे लोक मागे सार जरा. चौथ्या मागासाठी जोडी परत फिरलेलं आहे.
नो का कुठे काय झालं? कोण कोण?
आला जोडी सुटलेलं आहे. बाबू गुरु गुरके बरकी.
हम्म.
बाहेरून कोणीही दंगा करू नका, बाहेरून कोणीही दंगा करू नका.
बैल परतान बघा.
बाहेरून बाहेरून हो गुरके साहेब बाहेरून काय करू नका.
बाहेरून काठी जाऊ नका बैलाला.
अभिषेक पाटील, समीर पाटील, सचिन चौगले परतराव कोणालाही काय करून देऊ नका.
आणि तुम्ही आमच्या स्टेजच्या समोर काठी धावताय, कुणी दाखवू नका. काठी दाखवल्यावर जोडी कॅन्सल करण्यात जाईल.
जोडी चौथ्या मागासाठी मागे फिरलेला आहे. हो बाहेरून पळू नका. जोडी धावत आहे. मामा हो चिट्टी मागे सारखा. सगळ्यांनी मागे लग्न बरोबर दादवाडकर सर्व लोकांनी मागे सरकून बरोबर. सागर चौगल्याची मागे पोरं सार दोन्ही मागे सारी मागे सारी पोरं दोन्ही साठी.
अरे अरे.
रे बैल दाबते.
ए मागे का मागे का ओ हो मागे का मागे का.
मिनिटाच्या आतलं मैदान आहे. आता बैल वाढला बघ. ताण नाग्या लहान.
जोडी चौथ्या मागासाठी मागे फिरत आहे.
ताण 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 आधी थांब आधी थांब.
कोणी दंगा करू नका, शांततेत घ्या.
पाणी कमी आहे रे.
कोणी दंगा करू नका.
अरे शो बैल शो बैल लाव.
जोडी सुटलेली आहे.
<laughs>
निनाय देवी प्रसन्न निनाय परळे यांची जोडी पहिल्या मागासाठी धावत आहे.
बैग्या.
अभिषेक पाटील जरा पब्लिक मागे सारखा. समीर पाटील जरा लोक मागे सारखा. जोडी तिसऱ्या मागासाठी शिवाजी पाटील जोडी तिसऱ्या मागासाठी धावत आहे.
असं बैल पांढरा उडते की अरे अरे अरे. हम्म. कासरा कुठं काय कुठं का?
विनायक मधुकर जंगम आपली जोडी झोपून तयार ठेवा.
जमलं नाही काय? हम्म.
कोणी जोडीला हाकण्याचा प्रयत्न करू नका.
परत दे. फोन होतो.
मागे लवकर भरावा, मागे लवकर भरावा. जोडी धावत आहे तेव्हा कोणीही बाहेरून दंगा करू नका. थोडा दंगा केल्यास जोडी बाद जाईल. जंगम जंगम तुम्ही असं काय करू नका.
जरा.
पहिल्या मागासाठी धावण्यास जोडी सज्ज झालेली आहे. रखमाजी रामजी पाटील बडकी. ए मागे मागे
ए पळू नको जोडीला पाठीमागे पळू नको.
मागे.
अरे पब्लिक करो, साथ साथ देना थोडी.
हा हे अक्षय पाटील लोक मागे सरकून उभा करा.
पेपर बिल चांगले आहे.
ओ ओ बरकीकर मामा, कोणी बाहेरून दंगा करू नका.
अरे अरे
रखमाजी रामोजी पाटील बरकी, रखमाजी रामोजी पाटील बरकी यांची जोडी धावत आहे. ए बाबा, बाहेर बोलू नका, कोणी बाहेर बोलू नका. ए ए ए
हे.
जोडी सुटलेले आहे. रोहित सावंत पाले.
चौदा शिक्कर आला. कमी आलं, कमी आलं.
बाहेरून कोणी दंगा करू नका, बाहेरून कोणी दंगा करू नका.
बाहेरून कुणी दंगा करू नका. मगाशी दंगा केला परिणाम बघा कसा झालाय. जन्माच्या जोडीत.
रोहित सावंत पाले यांच्या जोडीचे चारही पाय बाहेर गेल्यामुळे ती जोडी बाद करण्यात आलेली आहे. जोडी पहिल्या मागासाठी धावत आहे. जोडी दुसऱ्या मागासाठी सज्ज झालेली आहे. पब्लिकनं मागे सगळं करायचं आहे.
होय.
दुसऱ्या मागासाठी जोडी सज्ज झालेली आहे. दुसऱ्या मागाचे परतान चौथ्या मागासाठी परतान घेतलेला आहे. जोडी चौथ्या मागासाठी सज्ज झालेला आहे. जोडीचे चालक उत्तम चव्हाण अतिशय प्रयत्न करत आहेत. जोडी सुटलेले आहे.
काय रेडा पळतोय बैल.
पहिल्या मागासाठी जोडी धावत आहे.
आला आला.
बाहेरून दंगा कोणीही करू नका. बाहेरून दंगा कोणीही करू नका. पब्लिक मागे नका बरं. पब्लिक अभिषेक पाटील सगळे पब्लिक मागे नका.
आई शपथ.
काय आले?
दात केवढाला बारका वर ना.
हम्म काय
कोणीही दंगा करू नका. कोणी
हम्म
दंगा कुणी करू नका.
कोणीही दंगा करू नका.
किती होऊन एवढं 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 आला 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 सोडा.
होय होय होय, एवढं मैदान होऊ दे.
आला आला सोडा. अरे हान, अरे हान, शेवट त्याच्या आईला वरचे तर एकदा ते होऊन दे की.
जोडी धावत आहे, चांगल्या रीती जोडी धावत आहे.
होय.
अरे हान.
जोडी चांगल्या रीतीने धावत आहे. बाहेरून कोणीही दंगा करू नका.
मिनटं जात आहे.
कोणीही दंगा करू नका.
चलो.
जोडी धावत आहे. काळंबादेवी प्रसन्न जोडी मैदानात धावत आहे. लक्ष्मण खोंदल,
अरे.
लक्ष्मण खोंदल. कोणी बाहेरून दंगा करू नका. कोणी बाहेरून दंगा करू नका. बाहेरून दंगा करू नका. हो हो मामा, होय इकडे मागे बसा.
हम्म.
लक्ष्मण खोंदल, लक्ष लक्ष तू मागे बसा. त्याला का मराठी सांगायला होतं तुला? हा शाला जरा द्यायला लागेल तू. जोडी पहिल्या मागासाठी धावत आहे. पब्लिक मागे बघून बरं आहे, इकडे तोंडावर जरा तुम्ही. पाहुणे जरा बॅगवाले पाहून जरा मागे सरकून बरं आहे आपल्या इकडे.
आंब्यात आत वडलेली, आंब्यात आत वडलेली, आज आत वडू दे की देऊ. आता वडून दे की देऊ. होय, आंब्यात आत वडली, आता वड की म्हणा.
नवीन आवते आहे भो.
आवत्या नाही अजून.
हम्म.
जोडी पहिल्या मागासाठी धावत आहे. कोणी दंगा करू नका. काका कासारकर मागं सरकून उभा राहा. ए मोहन बाबा, तुम्ही कॅन्सल केलं.
तो रेडा कसा पळतोय बघ.
मागं सरकून उभा राहा तुम्ही. कोणी मागणं पळू नका. आवती आमची ना. दंगा करू नका, दंगा करू नका, दंगा करू नका. कोणी कोणी मागणं पळू नका. मागणं कोणी पळू नका. कोणी सुद्धा मागून पळू नका.
आलं शिंग वर गेलं.
जोडी पहिल्या मागासाठी धावत आहे.
हे ह्याची ह्याची
बघ की कसा रिडको हा अजून आवडतंय.
हम्म.
पहिला माग सज्ज झालेला आहे.
अरे हे विसरलं बघ, असं नाही पाहिजे, विसरून नाही बर.
दुसऱ्या मागासाठी जोडी फिरलेला आहे.
ए बोळकरडा म्हणतात कशाला?
अरे
आणि हे पंधराची.
अरे आले उशीर.
हॅलो, दंगा करू नका.
पळ जबरदस्त हा मी विकास मी बिगी अं, बैलाला पैरातला इथं बिगीच्या.
कोण दंगा काय करू नका कोणी. जोडी तिसऱ्या मागासाठी धावत आहे.
विक्याला मी फोन केला ना, मला मी पायऱ्याला गेलो. आम्ही पैरात दिलं नऊ मी आलो. ठीक आहे ना.
जोडी चौथ्या मागासाठी परत फिरलेले आहे.
अरे पळ.
अरे हे काय?
किती झाले रे?
एक मिनिट आलं.
एक मिनिट आहे.
एक मिनिट.
एखादा फळ काय आलं?
परतान जरा व्यवस्थित.
हम्म.
ते रिडकू हे होतं ना आतलं बाहेरचं बाबारचं.
आतल्याचा लय पुळ आहे त्याचा.